जय हिंद। ये महेश प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक, यहाँ पर ये यहाँ के स्थानिक लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अननोन गिरा इधर बोल के। यहाँ पर जो देख रहे हैं आप, यहाँ पानी तकरीबन गुडघे उतना पानी है, अभी निकाला मैयत नहीं तो वो अननोन व्यक्ति का आ, ये मिला है, I D card मिला है,
I D.
Election card, election card.
Election card मिला है। अकबर
Lad Saheb
लाल साहब
लाट साहेब Aland.
Aland.
आनंद बोल के नाम है उनका, वही सत्तर पंचहत्तर के करीब है। और इस तरह ऐसे अभी पानी है, बरसात आ रहा है। और महानगर पालिका से एक विनंती है, आयुक्त मैडम से भी कि इस तरह, और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते, कोई बच्चे स्कूल के अभी स्कूल चालू है, बरसात का है, बच्चे हो या बूढ़े हो, अगर ऐसा होते रहा तो बहुत बड़ी आपत्ति आ जाएंगी हमारे सोलापुर में। इसको विनंती है कि काम करके जल्द से जल्द अच्छा रास्ता करे। जय हिंद।
महेश प्लास्टिकचे मालक. अ, आमच्या पाठीमागेच्या अ, म- महेश प्लास्टिक ते एल डीच्या कारखान्याच्या मागच्या बोळामध्ये अ, थोडं जरी पाऊस आला तर तिथं गुडघाभर पाणी साचलेलं असतंय. अ, आज पहाटे एक ट्रकवाला येऊन पुढे आला तर ते त्याला अ, ते माणूस आत अ, पाण्यामध्ये तरंगताना दिसला. त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं अ, अ, आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितले. बघितलं, आता ॲम्ब्युलन्स वगैरे आले, ते अ, अ, माणसाला काढून अ, घेतलं. त्यांचं नाव काय, अ, मुस्लिम समाजाचं आहे. त्याचं नाव अब्दुल लाड साहेब आळंद असून त्याच्याकडे I- आ- ए- इलेक्शन कार्ड सापडलेलं आहे त्यांच्याकडनं.
इथं एम I D C.
तर अ, आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि अ, म- महानगरपालिकेला आणि न- आम- आमदार प्रणिती अ, शिंदेना अ, ताईंना पण निवेदन दिलेलं होतं. ताई येऊन बघितलेले, त्यांचे पी ए येऊन सगळं सर सर्व वगैरे केलेलं होतं रोड मंजुरीसाठी, परंतु अद्याप तिथं अ, ते रोड मंजुरी झालेले नसून ताईंना पण मी हे माहिती कळवलेलं आहे. आणि हे बारा महिने इथं पाणी थांबलेलं असतं.
आता झोन अधिकारी काय म्हणतात?
अं, अं, नाही, आता ते त- ताई करतात म्हणून आम्ही कॉर्पोरेशन मध्ये जास्त हे नाही केलेलं आहे.
मी डॉक्टर कपिल हल्दी, राहणार एम I D C इथे. आमच्या समोरचा जो रस्ता आहे, आता मागचा इकडचा येणार रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे आमचा, तो इवन उन्हाळ्यात पण ड्रेनेजचे पाणी भरून पूर्ण तुंबलेला असतो. जाणं येणं आमचं अवघड झालंय. आम्ही खूप वेळा तक्रारी करून, म्हणजे महानगरपालिकेला तक्रार केली, आयुक्तांना तक्रार दिली, नगरसेवकांना तक्रार केली आहे, पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे. आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी, अजून किती लोक मरेपर्यंत वाट बघणार माहित नाही. लहान लहान मुलं पण शाळेकडून जात असतात. आता क- आम्ही तक्रार करायचं कोणाकडे? आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण रस्ता हाच आहे. आम्ही फिरून पूर्ण दोन किलोमीटर जातो लांबून इथून. आता ह्याचं का काय करायचं?
याला कोणी वाली आहे का नाही असा प्रश्न पडला.
याला कोणी वाली आहे का नाही?
आणि पॅरलल रस्ता आधी
आणि इकडच्या बाजूला सेम पॅरल रस्ता आहे, तो पण पाण्याने तुंबलेलाच असतो आणि त्यामध्ये दगड मोठमोठे आहेत.
हा नाही
चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तरी मरायलाच पाहिजे असा.
असं असं असं
आता एक जर मा- बिचारा माणूस गेला पंच्याहत्तर वर्षाचा, रोज काम करून खाणार माणूस आहे, असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार आहेत लोक?
నాకు మంటికి పోయినా.